नमस्कार मंडळी, कसे आसास? मजेत ना? आज हा रविवार. आज आमचो आठवडी बाजार असता. असो म्हटला तर दोनदा असतो, एक गुरुवारी आणि एक रविवारचो. तर म्हटलं चला आज जरा जाऊया बाजारात. मच्छी पण घेऊची होती आणि जरा भाजीपालो पण काय ना काय घेऊचो होतो. तर काय ना काय मस्त भाजी इलेली, ताजी ताजी भाजी होती, फ्रेश एकदम. तर म्हटलं जरा फिरलंय फिरलंय आणि भाजी बिजी घेऊन झाली. कोथिंबीर, पुदिना आजच्या जेवणात जरा जास्त लागतो, कोथिंबीर आणि पुदिना. दाखवते तुमका मी आज काय बनवते आता. त्यानंतर म्हटलं चला जाऊया पुढे जरा. मच्छी काय घ्यायची ती ठरवलेलं आहे, काय घेऊची आहे ती. पण म्हटलं तशी मिळाली तर बरी. आज बाजार भरपूर भरलेलो होतो. रविवारचं जरा जास्तच भरता आमच्याकडे बाजार, गुरुवारचं जरा कमी असता. मच्छी मार्केट पण तसाच, रविवारचा जरा जास्त भरलेला असता. हे बघा, सगळीकडे भरलेली मच्छी आहे बघा, केवढी मस्त मस्त फ्रेश. तर ही बघा चिंगळा दिसली, मोठी मोठी होती. तर लेक पाठी लागलो की जरा चिंगळाच घेऊया मम्मी, म्हणून म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं घेऊया. म्हणून मग ती मोठी प्रॉन्स, टायगर प्रॉन्स म्हणतात त्याका, ती घेतलंय. आणि म्हटलं चला आता आपल्या जेवणाक जरा सुरुवात करूया घरी जाऊन. तर हे बघा, सुकी मच्छी पण मस्त होती हो, लय भरलेली होती. ही बघा, भारी दिसत होती. ही बघा केवढी मोठी चिंगळा आणलंय ती बघा. टायगर प्रॉन्स म्हणतात त्याका, टायगर प्रॉन्स. माझ्या हाता एवढी होती ही बघा. ती आता साफ करूक जरा बरी साफ करूक लागतात, कारण आतमध्ये जरा घाण जास्त असता ना ह्याच्यात. हे बघा, वरचा सगळा काढून घेतलंय. हे बघा, शेपटी बिपटी, शेपटी जराशी ठेवतलंय, कारण मी तळतलंय ना, जराशी फ्राय करतलंय. रव्यातली आपण मच्छी कशी फ्राय करतो तशी पण थोडी करूची आहे आणि एक थोडीशी वेगळी पण करूची आहे. ती ह्याका आवडतात ना लेकाक, तशी म्हटलं बनवून घालतले आज. पण ही साफ करताना वरती ना सुरीन कट मारूक लागता, कारण ना त्याच्यामधलो तो काळो धागो ना जरा जाडो असता. हे बघा, तो मारूक ना असं जरा कट मारलं ना तर तो चांगलो निघतलो. हे बघा केवढं जाडो आहे ना. हे अशी काढून घेऊया आणि आपण सगळी साफ करून घेऊया. तुमका दाखवतोय मी अजून एक. हे बघा, अशी साफ करून घेऊची असतात सगळी. बघा, ह्यो कट मारलं ना की ह्याच्यामध्ये ना मसालो मस्त मुरता आणि जाता पण चांगलं त्याच्यामध्ये. त्या मच्छीच्या वासाक मांजरा पण इली आहेत आमची, आवाज देतात मध्ये मध्ये, चालूच आहे त्यांचा पण. हे बघा, सगळी दाखवते मी कशी साफ करते ती.
हे बघा, माझी सगळी साफकरण झाली. छान असे मोठे वरती कट पण मारून घेतलंय. चला, काय काय साहित्य घेतलंय ते दाखवतोय. ह्या साहित्य हा प्रॉन्स फ्रायचा, म्हणजे जे आपण रवा फ्राय करतलो ना त्याचा, कोलंबी मोठी. आणि त्याच्यासाठी काय काय भेटलं, आगळ, ही आलं लसूण मिरची ठेचून घेतलेलं आहे, परत मालवणी मसालो, हळद आणि मीठ चवीप्रमाणे, आणि रवो आणि तांदळाचा पीठ. ही दुसरी जी मी करतलय ना तव्यावरती परतान दाखवतलय, हिरव्या मसाल्यातली करतलय चिंगडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य चिरलेलो कांदो आणि ह्या सगळा वाटप करूक लागता ना ता. हे कांदो, पातीचो कांदो, पुदिना, कोथिंबीर आणि हे लिंबू त्याका लावूक, आणि आला लसूण मिरची ठेचून घेतलेली ती, आणि मीठ चवीप्रमाणे, धणे आणि काळी मिरी आणि जराशी दालचिनी आहे त्याच्यामध्ये, ती मी हे करून घेतले, जराशी परतान घेतले तव्यावरती, जराशी कच्चीच होत ना ती, जरा भाजन घेऊक लागतात म्हणून. आधी पहिले आपली ह्याला हे लावून घेऊया, लिंबू आणि हळद लावून घेऊया. कारण काय होता, ह्याका जरा हळद आणि लिंबू लावून घेतलं तर थोडीशी मुरतली ना, म्हणून थोडंसं लावून घेऊया. लिंबा बिंबा सगळा लावून घेऊया मस्तपैकी. जराशी हळद, जास्त नाही लावचे, जराशीच लावचे, कारण का ही हिरव्या मसाल्यातली आहे ना, त्याच्यामुळे हिरवच कलर दिसलो पाहिजे ना नंतर. म्हणून थोडीशी हळद आणि लिंबू लावून ठेवूया बाजूक जरा वेळासाठी. रवा फ्राय करतलो ना त्याका पण मसाले लावून ठेवूया आपण, ते मसाले पण चांगले मुराक होय ना एका, म्हणून. हळद घेतलंय, मालवणी मसालो, तुमच्या तिखटाचा तुमच्याप्रमाणे ते सगळं तिखट किती वया तेवढा, हे चवीप्रमाणे मीठ आणि आला लसूण आणि मिरची, जराशी कोथिंबीर पण टाकलेलं आहे, पण आला लसूण मिरची टाका. आणि आगळ, मी मच्छी फ्राय करताना आगळच लावतोय, लिंबू लावत नाही, त्यामुळे बघा आगळ. आणि त्याच्यामध्ये आपण आगळ नाही वापरलं, लिंबू वापरलं, जे हिरव्या मसाल्यात करतलो ना त्याच्यामध्ये.
ह्या आता चांगला ह्याका चोळून घेऊ गया, कारण मध्ये जी गॅप आहे ना त्याच्यामध्ये पण तो मसालो आणि आलं लसूण भरून ठेवलास की त्या चांगला त्याच्यात मुरतला. फ्राय केल्यावर मग ती चव चांगली उतरतं ना त्याच्यामध्ये, म्हणून. झालं, हे लावून झालं. आता ह्याका आपण साईडला ठेवूया. हे बघा सगळा लावून झाला बघा मस्त. तर बाजूक ठेवूया. मी आता पुरता काय ता करूचा तेवढा केलंय, आम्ही अर्धी संध्याकाळी करतलो, म्हणून आता हे बघा जेवढे आता लागतली तेवढे आता करतले. आता ती हिरव्या मसाल्यातली करतलो ना त्याची तयारी करूया. हे बघा बिड्याचं तवो ठेवलं आहे, खोलगट तवो असताना ह्यो तो ठेवला आहे. त्याच्यामध्ये जरा धने आणि काळी मिरी आणि दालचिनी जराशी भाजून घेऊया. ते कच्चे होते ना म्हणून जराशी भाजून घेऊया, थोडेसेच परतान घेऊक लागते, जास्त नाही, हलकी परतान घेऊया. हे बघा झाले परतान. तर ते बाकी सगळ्या त्या ज्याच्या वाटप काढतलो ना हे बघा ते भाजलेला घेतलं. आता कोथिंबीर आणि पुदिना घेऊया ह्याच्यासाठी. हे बघा कोथिंबीर आणि पुदिना सगळा बारीक करून घेऊया. एकदम बारीक करून घेऊक लागता, जाड जाड ठेवूक नको याच्यासाठी. चला आता फोडणी करूया. बघा तेल चांगला तापान दे, मग त्याच्यात कांदो टाकूया, बारीक चिरलेलो कांदो. कांदो चांगलो परतून घेऊया. कांदो मस्त एक मिनिटभर परतलो की मग त्याच्यात हिरवा वाटप नाही आलं लसूणची पेस्ट टाकूया. हिरवा वाटप नाही, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती टाकून घेऊया. ती पण चांगली परतून घेऊया.
हे बघा, चांगली परतली. आता ह्याच्यामध्ये जर हिरवा वाटप केलेलो ना आपण, तर वाटप चांगला हे करून घेऊया, ओतूया आणि परतून घेऊया त्याच्यामध्ये. तर तेल सुटेपर्यंत परतायचा. या बघा, तेल सुटेपर्यंत परतलं आहे. तर जरासं पाणी घालूया, म्हणजे आता ह्याच्यात आपण कोलंबी टाकतलो ना, मग ते शिजाक होतं, मदत होतली त्या पाण्यामुळे. मीठ, चवीप्रमाणे मीठ. ह्याच्यात काय मसाले बिसाले जात नाहीत, त्याच्यामुळे फक्त मीठच टाकूक लागतं. आणि बाकी हे आता हळद आणि लावून ठेवलेलं ना लिंबू, मोठी कोलंबी आपली, ती त्याच्यात परतून घेऊया चांगली. ती आता अशीच परतवत परतवत शिजवूया. कोळंबी शिजाक वेळ लागत नाही तसो, झटपट शिजता. कोथिंबीर बिथिंबीर सगळा वरून टाकूसाठी म्हणून सगळा तयारी करून ठेवलेली आहे. याच्यात मी पातीचं कांदो टाकलं आहे, जराशी कोथिंबीर टाकलं आहे वरून. पातीचं कांदो मगाशी दाखवलेलं आहे ना मी तुमका, थोडंसं टाकलं आहे नावाक. हे बघा, आपली कोलंबी झाली आहे परतून. हे बघा, एकदम सुकवलं असतं ती भाकरी बरोबर खाऊक मिळायची नाही ना, म्हणून मी एवढी थोडीशी घट्टसर ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त वास सुटलेलो, कारण त्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर आहे ना म्हणून. हे बघा, झाली आपली. हां, ही आपली हिरव्या मसाल्यातली कोळंबी तयार झाली. आता आपण पुढची रेसिपी बघूया. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये जराशी हळद आणि जरासा मालवणी मसालो टाकून घेतलं, म्हणजे वरचा कवर पण असताना त्याका पण जरा चांगली चव येतली म्हणून. ही बघा, ही चांगली मुरली त्याच्यात. आता ही त्याच्यात चांगली घोळवून घेऊया आणि तव्यावरती फ्राय करूया मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी. नंतर झाडून घ्यायचं. आता जास्तीचं पीठ असतं ना, तर असं झाडून घ्यायचं. तवं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे, तेल पण तापला बऱ्यापैकी. आता सगळी आपण अशी त्याच्यामध्ये लावून घेऊया.
आता ही चांगली फ्राय होत आहे बघा. जशी आकसली ना म्हणजे समजून जायची की एक साईडने झाली आहे ती बरी. परत आता पलटी करून दुसऱ्या साईडने पण तशीच फ्राय करून घेऊया आपण. ही पण चवीक मस्त लागता. आणि मालवणी लोकांमध्ये हेच करतात, अशी तांदळाचा पीठ आणि रवो लावूनच फ्राय करतात, डायरेक्ट मसाल्यात अशी फ्राय नाही करत. तांदळाचं पीठ आणि रवोच लागता. सगळीकडनं तेल सोडून सोडून ती फ्राय करून घेऊया चांगली. बघा मस्तच दिसता ना, तोंडाक बघूनच पाणी सुटता. तर ही सगळीकडनं शेकाक होईना म्हणून थोडीशी अलटून पलटून जराशी उभी करून पण शेकवतले, कारण मी तेल काय जास्त नाही वापरत, थोड्याशा तेलामध्ये पण चांगली फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा दुसऱ्या साईडने परत अशी दोन्ही बाजूने चांगली अशी अलटून पलटून घेतलास ना की चांगली फ्राय होतली ती. हे बघा जिथे कट मारलेलं ना त्याच्यातून पण आतमधून शेकाक होईना म्हणून ही अशी उभी करून ठेवलं आहे. तशी ती शेकता चांगली, जरासा तेल जास्त टाकलास तरी शेकतली, पण ती जास्त तेल कशाक वया त्या तेलामध्ये पण चांगली शेकान झाली. हे बघा, आपली कोळंबी रवा फ्राय तयार झाली. झटपट रेसिपी होत, वेळ लागत नाही. हे बघा दोन्ही रेसिपी खाऊक तर लय मजा येलेली. आणि ती हिरव्या मसाल्यातली तर भाकरी बरोबर एक नंबर लागत होती, एकदम चवीक पण भन्नाट होती. करून बघा आणि आवडले असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. काय वाटल्यास माका कमेंट करा. बाय, भेटूया परत नवीन रेसिपीसहित.